नमस्कार, आज आपण आलेपाक कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. थंडीचे दिवस चालू झालेले आणि थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला, घशाचा त्रास चालू होतात. अशा वेळेस जरी तुम्ही रोज छोटीशी रोज सकाळी उठल्या उठल्या आलेपाकाची वडी खाल्ली ना तरी घशाला, सर्दीला, नाकाला, डोकेदुखीला सगळ्याला आराम पडतो. पूर्वीच्या काळी अगदी आलेपाक हा प्रत्येक घरामध्ये बनला जायचा, लोकं आवर्जून तो खात असायचा, कारण शरीराला सुद्धा तो तितकासाच आयुर्वेदिक आणि गुणकारी असतो. तर इथे आलेपाक बनवताना सगळ्यात पहिला आलं जास्त कवळं किंवा जास्त निबार झालेलं अजिबात घ्यायचं नाही. जास्त कवळं म्हणजे कसं, जास्त असं त्याला पाणी दिसतंय असं, किंवा जास्त निबार म्हणजे त्याला खूप असे केस आहे असं नाही घ्यायचं. तर मध्यम साय मध्यम साईजचं म्हणजे जास्त कडक नाही आहे आणि जास्त कवळंही नाही असं आलं घ्यायचं. स्वच्छ धुवून वरची साल काढून घ्यायची आणि थोडा वेळ ते एक तासभरासाठी एखाद्या कपड्यावरती असं टाकून ठेवायचं. धुतल्यानंतर त्याचं वरचं जे पाणी असतं ते ओढून गेलं पाहिजे. आणि नंतर अशा सुरीने बारीक बारीक फोडी करायच्या आणि मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं. आता वाटून घेताना जर वाटलं की थोडंसं पाण्याची गरज आहे तर अगदी थोडंसं दोन चमचेभर पाणी घालून एकदम बारीक अशी फाईन पेस्ट आपल्याला इथे आल्याची करून घ्यायची या पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आल्याची आपली पेस्ट इथे बनवून तयार झालेली आहे. आता ज्या वाटीने आपण आलं आलं घेतलं होतं त्याच वाटीमध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आणि ती वाटीचं प्रमाण किती पेस्ट भरते, अर्धी वाटी भरते, एक वाटी भरते का अर्धीपेक्षा कमी भरते, अशी पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची, मापून घ्यायची, म्हणजे आपल्याला साखर किंवा गूळ घालायला अंदाज येतो. त्यानंतर ना कढईमध्ये आपण ही पेस्ट घातलेले एक किंवा दोन चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आणि हे आल्याची जी पेस्ट आहे ती आपल्याला इथे चांगली शिजवून घ्यायची, जोपर्यंत त्यातलं पाणी उडत नाही आणि जरासं त्याला असं घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं. शिजवण्यावरती सुद्धा आलापाक आपला टिकण्यावरती त्याचं अवलंबून असतं. जितकं आपण चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊ तेवढा आपला तेवढ्या दिवस आलापाक टिकत असतो. नंतर ना ज्या वाटीने मी आल्याची पेस्ट घेतली त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा जास्त म्हणजे पाऊण वाटी मी एवढी साखर घेतलेली. आता तुम्ही इथे गूळसुद्धा घालू शकता, पण गूळ घातल्यामुळे काय होतं, आलापाक तेवढासा दिवस टिकत नाही, कारण गुळाला नंतर ना वास येतो, म्हणून मी इथे साखर घातलेली आहे. साखर घालून घेतली की आपल्याला हे सारखं हलवत राहायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि साखर घातल्याच्या नंतर ना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा, म्हणजे जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही, तर मीडियम असा गॅस ठेवायचा. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पूर्ण याचा असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं, हलवून घ्यायचं. जेव्हा त्याचा असा गोळा तयार होईल तेव्हा आपल्याला एका बटर पेपरला मी तूप लावून घेतलेले आहे आणि तूप लावून घेतल्याच्या नंतर ना हा आलेपाक आपल्याला यावरती घालून घ्यायचा, जेव्हा याचा पूर्ण असा गोळा तयार होईल तेव्हा. आणि हाताने आपल्याला व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये याला पसरून थापून घ्यायचं. आता इथे वडी बनवताना जास्त जाड नका बनवू आणि जास्त पातळही बनवू नका, अशी मीडियम अर्ध्या इंचाची एवढी आपल्याला वडी जाडीच्या साईजची झाली पाहिजे असं ठेवायचं आणि गार करायला ठेवायचं. एक तासभराने गार झाल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता गार झाला की याचा कलर जो आहे ना तो बदलला गेलेला आहे आणि छान त्याला असा कडकपणा आलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला याच्या छोट्या छोट्या वड्या बनवून घ्यायच्या. आता याच्या छोट्या छोट्याच वड्या बना, कारण आलं तिखट असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आलं उष्ण पण खूप असतं, त्यामुळे ना याच्या छोट्या छोट्या कोणी अर्धी खातं कोणी पूर्ण एक खातं, तर छोट्या छोट्या वड्या बनवल्या की घ्यायला आणि खायलाही व्यवस्थित वाटतं आणि वायासुद्धा जात नाही आणि मुलांसाठी सुद्धा ती मग व्यवस्थित आपल्याला तेवढीशी छोट्या साईजची बनवली की द्यायला बरं पडतं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशा वड्या पडलेल्या आहे. एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवल्या तर आरामात ह्या तीन महिने सहज टिकतात, त्याला काहीही होत नाही आणि एकदम खायला आयुर्वेदिक असतात, गुणकारिक असतात. तर एकदा बनवून ठेवा आणि तीन महिने खा. इथे बघू शकता की ते परफेक्ट अशा आपल्या ह्या आल्यापाकाच्या वड्या पडलेल्या आहे, एकदम नाजूक साजूक आणि दिसायला एकदम भारी अशा खुसखुशीत अशी ही आपली वडी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि एकदा तुम्ही नक्की घरी करून पहा.